मित्रांनो नमस्कार, तुमचं स्वागत आहे C K goat farm YouTube चॅनलमध्ये. हे जे तुम्हाला औषध दिसतं तर ते म्हणजे ब्रोटान आहे, विरबॅक कंपनीचं औषध आहे. तर हे ब्रोटान आपण शेळ्यांना कशासाठी द्यायचं किंवा शेळ्यांना हे औषध दिल्यानंतर आपल्याला कोणकोणते फायदे मिळतात ह्याच्याविषयी डीपमध्ये सगळी माहिती बघणार आहे. तर मित्रांनो, तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल जरूर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओच्या शेजारी असलेल्या घंटीवरती क्लिक करा, जेणेकरून आपण जो शेळी पालनाच्या रिलेटेड व्हिडिओ बनवेल त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि तुम्हाला लवकरात लवकर व्हिडिओ बघता येईल. तर मित्रांनो, हे जे औषध आहे तर कशासाठी द्यायचं किंवा आपल्याला फायदा काय मिळतो ह्याच्याविषयी पहिल्यांदा माहिती बघूया. ज्यावेळेस आपण काय करतो, त्या प्राण्याचं जंतनाशक करतो, लसीकरण करतो. जंतनाशक आणि लसीकरण केल्यानंतर काय होतं की प्राण्याच्या शरीरावरती किंवा प्राण्याच्या लिव्हरवरती ट्रेस येत असतो. तर त्यावेळेस त्या प्राण्याचा ट्रेस रिमूव्ह करण्यासाठी तर आपण हे जे औषध तुम्हाला दिसतंय तर हे औषध आपण त्या प्राण्याला द्यायला पाहिजे, ब्रोटान हे औषध द्यायला पाहिजे. त्याच्यानंतर आपल्याकडच्या शेळीला बोकडाला ताप आलेला असतो. तर ताप आल्यानंतर काय होतं की आपण भरपूर अशा अँटीबायोटिक, वेदनाशामक औषध, ताप तापनाशक औषध, अँटीबायोटिक वापरत असतो. तर त्याच्यामुळे काय होतं की प्राण्याच्या शरीरावरती ट्रेस येत असतो, म्हणजे प्राणी त्या आजारातून बरा झालेला असतो. पण आजारातून बरा झालेला असतो तरी पण काय होतं की तो पान प्राणी चारा वगैरे कमी खात असतो. तर त्यावेळेस त्या प्राण्याला चारा खाण्यासाठी आणि प्राण्याच्या शरीरावरचा जो ट्रेस आहे तो रिमूव्ह करण्यासाठी हे औषध खूप चांगल्या प्रकारे काम करत आहे. तर हे औषध एक लिटरमध्ये आहे, दोन लिटरमध्ये आहे, पाच लिटरमध्ये आहे आणि दहा लिटरमध्ये आपल्याकडे उपलब्ध होत आहे. तर थोडक्यात सांगायचं झालं तर अशक्तपणा आहे, विकनेस आहे आणि भूक लागण्यासाठी हे औषध आपण देऊ शकतो. तर ह्याच्या प्रमाणाविषयी जर बोलायचं झालं, मोठ्या शेळ्यांना सर्वसाधारण आठ ते दहा एम एल पर्यंत तुम्ही दिवसातून एक टाइम देऊ शकता. तर लहान जे करड आहेत, बोकड आहेत ना, त्यांना सर्वसाधारण पाच ते सहा एम एल देऊ शकताय. तर मित्रांनो, शेळी खूप म्हणजे खूप चांगल्या आवडीनं पितात बघा. ह्या शेळीला मी पकडलेलं नाही, धरलेलं नाही, तरी पण बघू शकताय तुम्ही शेळी कशा प्रकारे औषध पिते. तर हे औषध तुम्ही जंतनाशक लसीकरण केल्यानंतर जर दिलं, निश्चित काय होतं की प्राण्याच्या शरीरावरचा ट्रेस रिमूव्ह करण्यासाठी मदत होते. बघू शकताय तुम्ही कशा प्रकारे शेळी पिते, आवडीने पितात. आणि हे तुमच्याकडे अशा प्रकारचे इंजेक्शन असायला पाहिजे. ह्याच्यामुळे काय होतं की हे जे तुम्हाला कर्व दिसतं, इंजेक्शनला कर्व दिसतो, त्याच्यामुळे काय होतं की हे औषध प्राण्याच्या शरीरामध्ये जात आहे. हे बघा, बघू शकताय. त्याच्यामुळे काय होतं की प्राण्याच्या श्वासनलिकेमध्ये हे औषध जात नाही, त्यामुळे त्या प्राण्याला ठसका मिळत नाही. तर हे ऑनलाईन तुम्ही इंजेक्शन मागू शकता ॲमेझॉनवरून, फ्लिपकार्टवरून, तर त्याच्यामुळे निश्चित चांगला फरक पडतोय. तर मित्रांनो, खूप चांगला रिझल्ट आहे ब्रोटान औषधाचा. पर्सनली मी असं सांगेन की ज्या टायमाला लसीकरण करताय आणि जंतनाशक करताय त्यावेळेस तुम्ही हे औषध दहा दिवस कंटिन्यू दहा दिवस प्राण्याला पाजणं खूप म्हणजे खूप औषध महत्त्वाचं आहे. तर कधी पण आपण काय करतो की औषध पाजतो, एक दिवस पाजतो, त्याच्यानंतर दोन दिवस औषध देत नाही. त्याच्यामुळं काय होतं की ते डोस व्यवस्थित प्रॉपर होत नाही, त्याच्यामुळं रिझल्ट चांगला मिळत नाही. तर त्यासाठी तुम्ही काय करायला पाहिजे, कंटिन्यू दहा दिवस हे औषध लिव्हर टॉनिक ब्रोटॉन पाजायला पाहिजे, जबरदस्त रिझल्ट मिळून जातोय. तर ह्या औषधाच्या किमतीविषयी जर बोलायचं झालं तर किंमत बघूया आपण. एक लिटरचं पॅकेज आहे, बॉटल आहे, तर त्याचं चारशे सहासष्ट रुपये किंमत आहे. तर हे तुम्हाला वीस रुपये डिस्काउंटमधून कमी पण मिळू शकते. तर बघू शकताय तुम्ही, खूप जबरदस्त रिझल्ट मिळतोय. तर ह्याच्यामध्ये तुम्ही बघू शकताय अल्कोहोलिकचं कंटेंट आहेत, अल्कोहोल नऊ पॉईंट चार पर्सेंटमध्ये ब्रोटान येस म्हणून लिहिलेलं आहे. तर स्पेशली शेळ्यांसाठी आणि मेंढ्यांसाठी विकसित केलेले हे जे औषध आहे ब्रोटान येस म्हणून आहे ते आणा. ब्रोटान पी वगैरे लिहिलेलं तुम्ही औषध आणू नका, ब्रोटान येस आणा. त्याच्यामुळे काय होतंय की प्राणी चांगल्या प्रकारे औषध पितो आणि रिझल्ट जबरदस्त मिळतोय. तर मित्रांनो कंटिन्यू तुम्ही दहा दिवस हे लिव्हर टॉनिक द्यायला पाहिजे, खूप जबरदस्त रिझल्ट मिळतोय. आणि हे औषध जे आहे आपलं औषधाचं शेड्यूल आहे म्हणजे दहा दहा दिवसाचं. पहिलं दहा दिवस हे आपण कुठलं देणार आहे ब्रोटान, त्याच्यानंतरचं दहा दिवस कॅल्शियम आणि त्याच्यानंतरचं दहा दिवस मल्टीव्हिटॅमिन्स आणि मिनरल्स. तर मित्रांनो तुम्हाला ब्रोटानविषयी माहिती कशी वाटली जरूर कमेंट करून कळवा आणि चॅनलवरती नसेल चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.